मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल अष्टपैलूमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जत्रा, यात्रा आणि उरूस हे मराठीतील तीन शब्द आणि या शब्दांमधील सूक्ष्म असा फरक या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की हे एकसारखे वाटणारे तीन शब्द आहेत, मात्र यांच्यामध्ये नक्की फरक काय आहे. तर जत्रा एखादा स्थानिक लेवलचा प्रोग्रॅम, कार्यक्रम आपण कंडक्ट करतो, त्याला म्हटलं जातं जत्रा. ग्रामदैवताची असते ती जत्रा. आमच्या गावची जत्रा आहे अशा प्रकारचं वाक्य आपण नेहमी उच्चारतो, म्हणजे ते गाव लेवलचं, स्थानिक लेवलचं, पंचक्रोशी लेवलची गोष्ट असते ती म्हणजे जत्रा. ग्रामदैवताच्या जत्रेमध्ये साधारणपणे छबिना निघतो, पालखी निघते किंवा कोंबडे, बकरे, बोकड यांचा बळी त्याच्यामध्ये दिला जातो, मिष्टान्न केलं जातं. यात्रा जी असते ती तीर्थक्षेत्राला जाऊन केली जाते ती यात्रा, म्हणजे मोठ्या तीर्थस्थळावर जनरली यात्रा भरते. पंढरपूरची यात्रा किंवा जगन्नाथपुरीची यात्रा. अनेक लोक यात्रेसाठी मजल दरमजल करत जातात आणि तिथं मुक्कामी राहतात, ती असते यात्रा. आणि उरुसाबाबत जर बोलायचं झालं तर मुसलमान सत्पुरुष त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ज्यावेळेस कार्यक्रम ठेवला जातो, आयोजित केला जातो, त्यावेळेस त्याला उरूस असं म्हटलं जातं. पीरबाबाचा उरूस आपण ऐकलं असेल की पीरबाबाचा उरूस हा फेमस आहे. तर जत्रा ही साधारणपणे स्थानिक पातळीवर आयोजित केली जाते, एखाद्या गावची असते ती जत्रा. तीर्थस्थळाला भेट देऊन जी केली जाते ती यात्रा, म्हणजे पंढरपूरची वारी हे ठळक उदाहरण आहे की विठ्ठलाच्या यात्रेचं. आणि त्याच्यानंतर उरूस जो असतो तो एखाद्या मुस्लिम सत्पुरुषाचा केला जातो तो उरूस. तर अशा पद्धतीनं अतिशय सिमिलर वाटणारे, सेम वाटणारे असे हे तीन शब्द, मात्र या तीन शब्दांमध्ये खूप सूक्ष्म असा फरक आहे आणि तो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि जर या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.